Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
परमिशन कितीच आहे? मग ते आत कशाला भरला? मारा याला फाईन.
अवैधरित्या रिक्षातून विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर वाहतूक पोलिसांनी कारवाईची मोहीम गुरुवारी हाती घेतली. यामध्ये सोलापूर शहरातील विविध शाळांच्या परिसरात सकाळी आणि सायंकाळी थांबून वाहतूक पोलिसांनी तब्बल 35 रिक्षांवर गुरुवारी दंडात्मक कारवाई केली. गुरुवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हिना कलाल आणि फौजदार नागेश येणपे यांच्या पथकाने पानगल शाळा, सोशल उर्दू शाळा, किडवाई चौक, पोटफाडी चौक आणि SVCS शाळा या ठिकाणी विशेष मोहीम घेऊन धोकादायकरित्या लहान मुलांना बसवून नेणाऱ्या रिक्षांवर कारवाई करण्यात आली. अचानक सुरू झालेल्या या कारवाईमुळे रिक्षाचालकांची भांबेरी उडाली. काही ठिकाणी आमच्यावर कारवाई करू नका अशी विनंती रिक्षाचालक करत असल्याचं पाहायला मिळालं. काही ठिकाणी दंडाची रक्कम आम्ही कशी भरावी असा सवालही रिक्षाचालकांनी पोलिसांसमोर उपस्थित केला. धोकादायकरित्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षाचालकांवर आम्ही कारवाई केली असून ही कारवाई यापुढेही चालूच राहणार आहे. कारवाई टाळण्यासाठी नियमानुसार वाहतूक करावी असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.